दरम्यान साई केऊर यासाठी पारितोषिक आलेलं आहे. साई केऊर यासाठी प्रत्येक त्यासाठी जय गणेश धोकोड यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक साई केऊरसाठी खास करून.
बघा मित्रांनो, दिवाळीचा बोनस मिळो ना मिळो, परंतु खिडकी संघ या सामन्यामध्ये वारंवार बोनस घेऊन टिकतोय. काय जबरदस्त अँकल होल्ड आहे धीरज, जबरदस्त हॅट्स ऑफ परफॉर्मन्स, जबरदस्त कामगिरी आहे. बघा मित्रांनो, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस काही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज नोटेवर हवे होते, परंतु एका कवींनी फार छान लिहिलं की नको शिवरायांना नोटेवर, अहो नको शिवरायांना नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर. आहे समाजात काही दरिंदे, नाहीत ते कुठलेच परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, अहो लावतील त्यालाही सट्ट्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या, अहो होतील पिऊन ते तराट, करतील कल्लोळ घराघरात, अहो नाचणारीवर जाईल पैसा उडवला आणि नाचता नाचता जाईल तोही तुडवला. खऱ्या अर्थाने भाताचा थाटू जाईल, गनिमाच्या हाती जाईल शिवराय आमचा सोपवला. अहो मटणाच्या दुकानातून घेऊन जातील, मंदिरासमोर ठेवून येतील त्याला. थोपवला आहे भ्रष्टाचार, नाही उरला शिष्टाचार, अहो नाही विकणाऱ्यातला तो, नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो. अहो राहू द्या तुमचे गांधीच नोटेवर, छत्रपती शिवाजी महाराज मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर, अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर. असा आपला जाणता राजा खऱ्या अर्थाने खरंच नोटेवर शोभून दिसेल का? बघा मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
समोर खेळत असतात, मात्र आज या ठिकाणी त्यांच्याकडून चुका झाल्या आणि त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने जिद्दीने खेळ केला, चिकाटीने खेळ केला, ते संघ अजूनही या स्पर्धेमध्ये टिकून आहेत. टिकूनच नुसते नव्हे तर अगदी विजयाच्या समीप आलेले आहेत, कारण एक पाऊल दूर अंतिम फेरीमध्ये धडक मारण्यासाठी. अलंकार सर, आजच्या स्पर्धेबद्दल ओव्हरऑल तुम्ही काय बोलाल?
नक्कीच एक जबरदस्त संघ आयोजकांच्या माध्यमातून एक आगळं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं की अलिबाग रेवस पंचक्रोशीतील एकही लोकल संघ या ठिकाणी घेतला नाही. सर्वच्या सर्व आमंत्रित जिल्ह्यातील टॉपचे सोळा संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्या टॉप मधून टॉपचा बाप म्हणजे चार संघ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. अर्थातच निश्चितच अकरा तारखेला अलिबाग रेवस पंचक्रोशीचे सामने जय भवानी सातिर्जे यांच्या माध्यमातून याच मैदानावरती आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर रसिकहो, आपण देखील या मैदानावरती पुन्हा एकदा अलिबाग आणि रेवस पंचक्रोशीतील संघांचा खेळ पाहण्यासाठी उपस्थित राहा. जेरबंद झालाय. टीट फॉर the tag, काय प्रत्युत्तर दिलं जाते जशास तसं. आता मात्र थर्ड रेडची जबाबदारी स्वतः प्रणित पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. महाराष्ट्र पोलीस बघूया कितपत प्रयत्न केले जातील.
एकमेकांसमोर भिडत असताना सामन्याला सुरुवात झाल्यावर हळूहळू थोडासा वरचढ ठरताना दिसतोय ते नवयुवक खिडकी आणि थोडासा आपल्या प्लॅनिंग मध्ये अनसक्सेस होताना दिसतोय तो शिवाई बांधण हा संघ. काहीसं वाटलं होतं की शिवाई बांधण हा संघ वरचढ ठरेल, मात्र प्लॅनिंग मध्ये थोडासा ना कुठेतरी चाचपडताना दिसतोय. अक्षरशः त्यांना जखडून ठेवलंय ते नवयुवक खिडकी या संघाने. पाहूया या ठिकाणी सामन्याला अजून बराचसा वेळा पहिला हाफ चालू आहे, कारण आपण बघतोय खेळामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत काय होईल सांगता येत नाही. या ठिकाणी पुन्हा एकदा रेडवर निर्देश ज्याने आज भरपूर अशी बक्षिसं सुद्धा पटकावली आणि रात्रभर एक अप्रतिम असा खेळ केलेला निर्देश पुन्हा एकदा रेडवर आहे. संपूर्ण दारोमदार निर्देशला पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहूया. पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल आणि सुपर रेड या ठिकाणी निर्देशच्या रूपाने पाहायला मिळत आहे. तीन गुणांची कमाई करतोय. या रेडच्या रूपाने गुणतक्ता हलतोय डायरेक्ट पाच दहा, पाचचा फरक. कृपया मित्रांनो दबाव आणू नका. आपण अनेक स्पर्धांमध्ये खेळता, मोठमोठ्या स्पर्धांमध्ये खेळता, दबाव आणू नका.
आणि पहिल्या हाफ नंतर नऊ बारा म्हणजे तीन गुणांची आघाडी घेतोय तो म्हणजेच नवयुवक खिडकी संघ. हॅलो, जयेश गावण याला कॅच केल्याबद्दल साई केवरसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक जय गणेश धोकोडे यांच्याकडून आलेलं आहे. साई केवरसाठी खास पारितोषिक. जय गणेश धोकोडेचा तो आवडता खेळाडू आहे, त्याच्याकरता हे प्राईज आलेलं आहे दोनशे रुपयाचं, कारण जयेश गावणला त्याने कॅच केलेला आहे. माहित आहे अलिबाग तालुक्यातील एक मजबूत असा संघ आणि त्यालाच तोडीस तोड असणारा म्हणजे नवयुवक खिडकी हा संघ. दोन्ही तुल्यबल संघ आहेत, अनेक वेळेला एकमेकांसमोर भिडलेले आहेत. कधी शिवाई बांधणने बाजी मारलेली आहे तर कधी नवयुवक खिडकीने बाजी मारलेली आहे. मात्र आता आपल्याला पाहायचं आहे की आजच्या या रात्रीमध्ये सातिर्जे नगरीमध्ये कोण बाजी मारणार. दरम्यान साई केवर हा तिकडे आपली किमया दाखवतोय, जबरदस्त खेळ दाखवतोय आणि त्याच्यावर खुश आहे जय गणेश धोकोडे. दरम्यान निर्णायक दुसऱ्या हाफला सुरुवात झालेली आहे ग्राउंड नंबर एक वर. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, अजूनही सक्सेस होत नाही. मात्र या ठिकाणी थोडीशी घाई केली जात आहे, अति घाई. निर्देश दिमाखात एक गुणाची कमाई करतोय. निर्देश जेव्हा जेव्हा रेडवर जातोय आपल्या संघासाठी भरपूर असं योगदान गुणांच्या माध्यमातून देतोय. अकरा चौदा सेमीफायनलचे दोन्ही सामने एकाच वेळेला सुरू झालेले आहेत. याच्यातून आपल्याला दोन संघ अंतिम फेरीसाठी मिळणार आहेत. अजूनही बहुसंख्येने उपस्थित कबड्डी मायबाप रसिक ज्यांच्यामुळे या कबड्डी स्पर्धेला पुन्हा एकदा एक गुणांची कमाई दिमाखात करतोय. अगदी काही सेकंदामध्ये गडी टिकतोय. तेरा पंधरा. आता मात्र फरक फक्त दोन गुणांचा आहे. तेरा पंधरा असा गुणफलक आपल्याला दाखवतोय. गुणफलकाचं काम करणाऱ्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय. सात विरुद्ध एक अशी रेड आहे. पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. कृपया दबाव आणू नका, प्रेशर आणू नका. पंचांचा निर्णय अंतिम. आणि रायडर बाद, पंचांचा निर्णय.
लागेल.
जर आपल्या संघाला विजयाच्या हुंकारावर पोहोचवायचं असेल तर एक तास माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर प्रणित पाटील. हे देखील विसरून चालणार नाही. प्रतीकची ताकद म्हणजे भीम काय. चला मैदान क्रमांक दोन वर देखील मध्यंतर होतो आणि जिंकून द्यायचं आहे संघाला मला, हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळतात राज जंगम याच्या, कारण जिंकून द्यायचं आहे संघाला मला. एकच अपेक्षा, एकच आशा की जिंकून द्यायचं संघाला मला. वा काय जबरदस्त आहे त्याच्या, परंतु अजून देखील निर्देश डाकी मैदानाच्या बाहेर.
दरम्यान अलंकार सर, युवराज आगरेकडून राज जंगमसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक जी निर्देशला पकड केली होती त्या पकड करता दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खऱ्या अर्थाने शिवाई बांधणचे या ठिकाणी अलंकार सर बघतोय आपण, शिवाई बांधणचे सगळे डावपेच खऱ्या अर्थाने नेस्त नाबूद करण्यामध्ये यशस्वी होताना दिसतोय तो नवयुग खिडकी संघ. कुठेही डोकं वर काढून देत नाही, प्रयत्न केला जातो, एक मजबूत संघ आहे, मात्र तितकासा सूर सापडत नाही आहे. मात्र अजूनही संधी आहे, कारण सोळा वीस जास्त फरक नाही आहे. अगदी आठ दहा गुणांची पिछाडी असताना सुद्धा अनेक सामने या जिल्ह्यामध्ये शिवाई बांधणे जिंकलेले आहेत. मात्र आज ही पुन्हा एकदा किमया त्यांना करून दाखवावी लागेल, रिपिटेशन करावं लागेल. पाहूया करतात का. थोडंसं कोचला सुद्धा या ठिकाणी अजून खोलवर असं मार्गदर्शन करावं लागेल, कारण सेमीफायनल आहे, जिंकल्यास आपण अंतिम फेरीमध्ये धडक मारणार आहोत, अन्यथा आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागणार आहे. मात्र या ठिकाणी नवयुग खिडकी एक जबरदस्त प्लॅनिंग घेऊन उतरलेला संघ या ठिकाणी प्रत्येक प्लॅनिंग मध्ये सक्सेस होताना दिसतोय. मग ती रेड असेल, त्या ठिकाणी पकड असेल, पुन्हा एकदा या ठिकाणी दिसतोय आपल्याला जो क्वार्टर फायनल मध्ये हा राज अतिशय सक्सेस झाला होता, या सामन्यामध्ये तितकीशी चमकदार कामगिरी काही करता आलेली नाहीये. दोनच गुणांची कमाई करतोय. सतरा वीस.
सामन्याचा दुसरा निर्णायक सत्र चालू झालेला आहे ग्राउंड नंबर एक वर आणि ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा. एकाच वेळेला आपण दोन्ही सेमीफायनल सुरू केलेले आहेत. अजूनही दर्दी कबड्डी मायबाप रसिक अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबणार थांबणार थांबणार, कारण आमच्या नसा नसामध्ये कबड्डी, आमच्या हृदयामध्ये कबड्डी, आमच्या मनामध्ये कबड्डी, आमच्या डोक्यामध्ये सुद्धा कबड्डी. असा दर्दी कबड्डी मायबाप रसिक ज्याची आम्हाला नितांत गरज आहे आणि शांतपणे या स्पर्धेचा आनंद घेत आहे.
नक्कीच मित्रांनो, एक जबरदस्त खेळ रॅकच्या माध्यमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न होतोय. यावेळेस कमबॅक, एक तगडा कमबॅक आपल्याला बघायला मिळेल अर्थातच निर्देशच्या माध्यमातून. जर निर्देशला पकड झाली तर मात्र सामन्यामध्ये ट्विस्ट येऊ शकतो. आणि जबरदस्त पकड, ड्रीम the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्याचा कोणी पराभव करू शकत नाही ना, नेमकं त्यालाच मला हरवायचं आहे. बघा मित्रांनो, मैदान क्रमांक दोन वर काय परिस्थिती होती. आघाडी नाम मात्र चार गुणांची राहिली आहे आणि सुपर टॅकल होईल का? सोहन गावंड, वा काय जबरदस्त ताकद आहे. कालचा बर्थडे बॉय सोहन गावंड.
शिवाई बांधाने पुन्हा एकदा थोडीशी उचल घेतलेली आहे. प्लॅनिंग मध्ये थोडंसं चेंज केलंय, कोचने एक चांगलं गायडन्स केलंय, अगदी इमिडिएटली गायडन्स ज्याला म्हणतात. आणि या ठिकाणी मात्र घाई केली जात आहे, काही गरज नसताना गुण बहाल केले जात आहेत. दोन गुणांची कमाई होत आहे.
चला मित्रांनो, सहकार्य करा. पंचांना त्यांचा डिसिजन घेऊ द्या. दोन्ही संघांना विनंती आहे. होणार गौरव नाईक स्वतः चढाईसाठी. बघूया कितपत गुणांची कमाई करतो आपल्या संघाच्या विजयासाठी. वृत्त माघारी परतलाय. शेवटची तीन मिनिटं असतील आणि तीन गुणांची आघाडी असेल. त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वरती उचेडे संघाचा जयेश गामण, उचेडे संघाचा धगधगता अंगार. नक्कीच मित्रांनो, माणसाने आयुष्य जगावं तर समुद्रासारखे जगावं. कधी ना भरतीची भरतीचा माज कधी नसावा आणि ओटीची लाज तर कधीच बिलकुल नसावी, असं जगावं माणसाने. चला सहकार्य करा. चला मित्रांनो, दोन्ही संघांच्या पाठीराखे आपण सहकार्य करा. अहो खेळाडू त्या ठिकाणी दाद मागायला जात नाही, परंतु पाठीराखे कशाला दाद मागायला जायला पाहिजे. सहकार्य करा खेळाडू बंधूंनो, ही आपली जबाबदारी असते.
चला मित्रांनो, दोन्ही संघाचा फक्त खेळाडू प्रतिनिधी राहील. व्यतिरिक्त गर्दी मैदानामध्ये दिसल्या दोन्ही संघ बाद केले जातील.